हाय हॅलो नमस्ते, Nursebai रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला नवीन कुठली रेसिपी पाहिजे असेल त्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता. तर आज बनवलं माझ्या लाडक्या लेकीसाठी पिझ्झा, कारण तिचं दोन दिवसापासून चाललेलं आहे की मम्मा पिझ्झा बनव, मम्मा पिझ्झा बनव. मला पण काही टाईम भेटत नव्हता. म्हणलं चल रात्री दहा वाजता तिने मला हा पिझ्झा बनवायला लावला. दोन ते तीन दिवसापासून चाललेलं तिचं पिझ्झा बनवण्यासाठी, पण मला काही टाईम भेटत नव्हता. म्हणलं चल रात्रीच हिला बनवून दिला पिझ्झा मी. त्यासाठी काय केलं आहे, पिझ्झा बेस घेतलेला आहे. पन्नास रुपयाचे तीन पिझ्झा बेस बेस भेटतात. त्यासाठी त्याच्यावरती थोडंसं पिझ्झा सॉस लावला, टमाटे सॉस लावले नाही लावलेला आणि मोमनीज मोमनीज लावलेला आहे. तर ह्यासाठी एकत्र पूर्ण पसरून घ्यायचं, पूर्ण कटापर्यंतही पसरून घ्या. त्याच्यावरती काय करायचं आपण एकदम पूर्ण लावल्यानंतर त्याच्यावरती टमाटो टाकायचं. परत तुमच्याकडे जेवढे व्हेजिटेबल असतील तुम्ही ते टाकू शकता. असं काही नाही की तुम्ही टमाटर कांदा किंवा सिमला मिरचीच टाकली पाहिजे. त्याच्यामध्ये मी सिमला मिरची, कांदा, टमाटो टाकलेला आहे. त्याच्यावरती एकदम पूर्ण कटापर्यंत पसरून घ्यायचं, कारण पूर्ण त्याच्यामध्ये थोडेसे मकाचे दाणे टाकलेले आहे ते. आणि त्याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो पण टाकलेलं आहे मी. तुम्ही असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, असं काय नाही की, पण आता माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे थोडंसं. आणि हा पिझ्झा एकदम आणि मस्त पण लागतो आणि क्रिस्पी पण लागतो. त्यावरती काय केलं आहे मी, चीज भरभरून असं चीज टाकलेलं आहे, कारण ठीक आहे कधीतरी आपण लहान मुलांना देतो तर टाकलं तर पाहिजेचच. असं काय नाही की डेली पण एवढं चीज लेकरांच्या पोटात गेलं पाहिजे. त्याच्यासाठी एकदम मी थोडंसं जास्तच वापरलं आहे. त्याच्यानंतर मी काय केलं आहे, हा डोशाचा तवा आधी पहिले मी दहा ते पंधरा मिनटं काय केलं, त्याला थोडंसं गरम केलं. मी गरम करून ठेवलं होतं आणि परत गॅस बंद केला आणि परत मी ह्याच्यावरती दहा ते पंधरा मिनटं असे ठेवून दिले आणि परत मी गॅस परत बंद केला दहा मिनटांनी. असा मस्त असा हा पिझ्झा झालेला आहे खायला.